तर आज आपण बनवतोय पत्ताकोबीची भाजी. तर पत्ताकोबीची भाजी बनवण्यासाठी इथं मी पत्ताकोबी घेतला आहे आणि तो छान चिरून घ्यायचा आहे, अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे म्हणजे लवकर शिजतो. तर मी व्यवस्थित असा बारीक चिरून घेतला आहे, अगदी छोटे छोटे पीस करायचे. नंतर एका पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. या भाजीला तेल थोडंसं जास्तच घालायचं आहे. नंतर जिरा घालून घ्यायचा आणि ठेचलेला लसूण घालायचा. तर तुम्ही कांद्याचा सुद्धा यूज करू शकता, पण माझ्याकडे पत्ताकोबीची क्वांटिटी खूप जास्त होती म्हणून मी कांदा नाही घातलेला. आता लसूण घातला, त्याच्यावर लाल तिखट घालून घ्यायचं. नंतर थोडीशी कोबी घालून घ्यायची, जेणेकरून आपली जर लाल तिखट आहे ते करपू नये. तर लाल तिखट व्यवस्थित असं तळून द्यायचं आहे. नंतर त्याच्यावर आपण जो कोबी चिरून घेतला होता तो कोबी घालून घ्यायचा. तर जर तुम्हाला कांदा घालायचा असेल तर तुम्ही लाल तिखट घालण्याच्या आधी कांदा यात वापरू शकता. तर मी पत्ताकोबी घालून घेतली. नंतर त्याच्यावर मीठ आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
परत बंद करा, परत चालू
तर ही जी भाजी बनवली मी यात कुठल्याच प्रकारचे मसाले वगैरे यूज केले नाही आहे, तरी अगदी सिंपल आणि छान बनते ही भाजी. तुम्ही जर खूप मसाले यूज केले तर भाजीची ओरिजिनल टेस्ट आपल्याला समजत नाही, म्हणून मी अगदी कमी कमी यूज करते मसाल्यांचा.
असंच करणार का अजून काहीतरी टाकणार त्याच्यामध्ये?
बेसन.
तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
मग तोपर्यंत बेसन देऊ.
नंतर त्याच्यावर झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची. कोबीत पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे, कारण तिला स्वतःच असं पाणी असतं आणि ती त्या वाफेवरच शिजून जाते.
त्याच्यामुळे.
तर मी एक पाच मिनटं झाकण ठेवून घेतलं होतं. अगदी कमी गॅसवर ठेवायचं आहे म्हणजे आपली भाजी करपत नाही. तर परत एकदा मी झाकण ठेवून घेतलं पाच मिनटासाठी. आता परत झाकण उघडून बघूया. तर तुम्ही बघू शकता भाजी आपली पूर्णपणे शिजलेली आहे. तर आता यात आपण ॲड करणार आहे बेसन. तर इथं मी चणा डाळीचं बेसन घेतलं आहे आणि ते असं छान त्या भाजीवर पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे ते व्यवस्थित असं त्याला वाफ बसते. जर तुम्ही एकाच ठिकाणी टाकलं ते बेसन तर त्याला छान अशी वाफ बसत नाही. तर आता व्यवस्थित असं ते पूर्ण भाजीवर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं एक दोन ते तीन मिनटं आणि झाकण उघडून तुम्ही बघू शकता मस्त अशी एक वाफ बसली आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर हे बेसन शिजायला खूप जास्त वेळ नाही लागत, अगदी वाफीतच शिजून जातं, कारण भाजीसुद्धा शिजलेली असते आणि चवीला खूप छान लागते ही भाजी. तर आता बेसन व्यवस्थित आपण भाजीला लावून घ्यायचं आहे, पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे बेसन मिक्स झालं की परत आपण एक दोन ते तीन मिनटं याला परत एक वाफ देऊन घ्यायची आहे. तर मी अगदी कमीत कमी मसाले यूज केलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गरम मसाल्याचा सुद्धा यूज करू शकता. तर आता व्यवस्थित मिक्स झालं, कोथिंबीर घालून घ्यायची. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब.